भगवान बिरसा मुंडांनी आदिवासींच्या हक्कांसाठी आणि स्वातंत्र्यासाठी दिलेले योगदान कोणीही विसरू शकत नाही. भगवान बिरसा मुंडांचे आचार विचार सर्वांनी आचरणात आणून आपला आणि समाजाचा विकास साधावा, अशी भावना कुंडाणे येथे झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांनी व्यक्त केली. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त धुळे तालुक्यातील कुंडाणे येथे कार्यक्रम झाला. बापजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भरत जाधव यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन केले. या प्रसंगी बापजी ग्रुपचे प्रवक्ते दिनेश पिंपळसे, बापजी ग्रुपच्या मालेगाव अध्यक्षा योगिता खैरनार, छबाबाई मोरे, सागर बैसाने, चेतन वाघ, राज कटकर, प्रकाश ठाकरे, रमेश ठाकरे, सुनील मोरे, खंडू मोरे, कैलास बागुल, कैलास ठाकरे, हिरामन सोनवणे, भटू गायकवाड यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी बापजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भरत जाधव म्हणाले, भगवान बिरसा मुंडा एक महान भारतीय आदिवासी स्वातंत्र्य सैनिक आणि धार्मिक नेते होते. त्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झाला. त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी भारत सरकारने 15 नोव्हेंबरला जनजाती गौरव दिवस म्हणून घोषित केले. सर्वांनी बिरसा मुंडांचे आचार विचार अंगीकारले तर आपला आणि समाजाचा विकास होईल, अशी भावनाही भरत जाधव आणि दिनेश पिंपळसे यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे संयोजन बापजी ग्रुपचे सदस्य दीपक सैंदाने यांच्यासह बापजी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी केले.
आज 15 नोव्हेंबर बिरसा आबा जयंतीनिमित्त मी समाजाला या महाराष्ट्रामध्ये शुभेच्छा देतो. बिरसा आबा मुंडा एक क्रांतीवीर होते आणि ते 1975ला जन्माला आले आणि एकोणीस नाही, 1875ला जन्माला आले आणि 1900मध्ये त्यांचं निधन झालं. पण या 1875मध्ये आणि 1875 आणि 1900मध्ये त्यांनी या देशासाठी आणि या देशाच्या शेतकऱ्यांसाठी मोठी क्रांती करून सनी आज जे शेती, जल, जंगल, जमीन जी शेतकऱ्यांकडे जे शेती किंवा आदिवासींकडे जे जंगल आहे, ते बिरसा आबांमुळे एवढी क्रांती त्यांनी या काळात 25 वर्षात काळात करून घेतली. जसं त्यांनी जी क्रांती केली, तशी माझी विनंती आहे या देशाला का भाऊ त्यांनी या देशाला असं पुरुष जन्माला दिला, म्हणून मी या महाराष्ट्रामध्ये शुभेच्छा देतो. जय बिरसा आबा, जय बापजी गुरु.
की ज्या प्रकारे आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारे थोर क्रांतिकारी जन्माला आले आणि सगळ्यांनी आपल्या आपल्या पर्यायाने सगळ्या जाती धर्मांसाठी जो लढा दिला, जो बलिदान दिला, त्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ नये पण सगळं समाज बांधवांनी गट तट, संघटन, पार्टीवाद, व्यक्तिवाद न करता समाजासाठी महापुरुषांचे विचार घेऊन सगळ्यांनी सोबत लढायचं आणि समाजाला न्याय द्यायचं काम करायचं, हा संदेश बापजी ग्रुप करून आहे.